या सरकारनं, मोदीनं गेल्या काही वर्षात इतक्या लोकांना भारतरत्न दिलेलं आहे, पण एक स्पेशल भारतरत्न मला मोदींना द्यायचं आहे. मी पवार साहेबांची परवानगी त्यासाठी घेईन. एक स्पेशल भारतरत्न, विशेष भारतरत्न पुरस्कार नरेंद्र मोदींना द्यायला पाहिजे. इतक्या जलद गतीनं फेकाफेक करणारा माणूस या जगात दुसरा जन्माला आला नाही. तो भारतात जन्माला आला, तो भारतीय जनता पक्षात जन्माला आला. कसं काय सुचतं या लोकांना? कुठे ट्रेनिंग मिळतं या लोकांना? कुठे कार्यशाळा यांची आहे? हे परवा महाशय कलकत्त्याला गेले नरेंद्र मोदी आणि काय म्हणाले की मी लहान असताना, मी लहान, हे यांना लहानपणीचं फार आठवतं अजून. मी लहान असताना मला कलकत्त्यातल्या मेट्रो ट्रेनविषयी फार आकर्षण वाटायचं आणि मी लहानपणी लहानपणी कलकत्त्यात मेट्रो ट्रेन पाहायला आलो होतो. मोदीचा जन्म झाला 1950 साली. कलकत्त्यात मेट्रो ट्रेन आली 1985 साली. तेव्हा हा माणूस होता 36 वर्षाचा. 36 वर्षाच्या माणसाला वाटतं मी लहान आहे, बरं का? हा कुठल्या तरी गुजरातच्या स्टेशनला चहा विकायचा. ज्या स्टेशनवर हा चहा विकायचा, मोदीचा जन्म झाला 1950 साली, ते स्टेशन निर्माण झालं 1971 साली. तिथे रेल्वे धावली 1974 साली आणि हा त्या स्टेशनवर लहानपणी चहा विकायचा. त्याच्यामुळे मला असं वाटतं की एक स्पेशल भारतरत्न यांना द्यायला हवं, जलद गतीनं फेकाफेक करणारी व्यक्ती म्हणून.